देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतातील सर्वात मोठी शिवपुराण कथेत सुरत शहराच्या दिंडोरी रोडला पंधरा लाखाच्या शिवभक्तांच्या जनसमुदाय. आज शिवपुराण महाकथेचे चौथा दिवस रविवार असल्याने भारतातील कुठेही न होणारी अशी आजची शिवपुराण कथेत पंधरा लाखाच्या पुढे शिवभक्तांनी कथा श्रवण करण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कथेचे आयोजन सुनील पाटील आणि सम्राट पाटील यांच्या आयोजनाने आणि साईलीला ग्रुप सुरत गुजरात यांच्या सहकार्याने शिवमहापुराणांची कथेचे आयोजन करण्यात आले होते. गुजरात आणि महाराष्ट्रामधील सर्व शिवभक्तांनी आपल्या परीने येऊन कथांचा आनंद घेतला. सर्व शिवभक्तांसाठी भोजनाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. स्वयंसेवकही हजारोंच्या संख्येने सहभागी झाले. शिवभक्तांना मदतकार्य करण्याचं काम स्वयंसेवक आणि आयोजन समितीने चांगल्या प्रकारे पार पाडले. गुजरात पोलिसांनी आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.